नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज इथे मला बनवायचे होते हरभऱ्यापासून डोसे, कारण की वेट लॉससाठी हे खूप छान असतात आणि तसे पण एरवी पण पौष्टिक खूप असतात. मुलांना तर खूप छान प्रोटीनयुक्त आहार आहे हा, मुलांना दिलाच पाहिजे. त्यासाठी मी इथे तर खातेच खाते, कारण की मला वेट लॉस करायचा आहे, पण मुलांनाही सोबत प्रोटीन जातं, त्यामुळे मी इथे शिल्लकच भिजवत असते. तर इथे मी 2 वाट्या मस्त गरम पाण्यामध्ये हे हरभरे भिजवून घेतले होते आणि पातेल्यामध्ये ना ते दाट झाले, भिजवता नाही आले मला, म्हणून मी त्याला नंतर मी दुसऱ्या कढईमध्ये एक्सचेंज करून घेतलं होतं. आणि हे छान 5 तास भिजल्यानंतर मी याला मिक्सरमध्ये फिरून घेणार होते, बारीक छान पेस्ट याची बनवून घेणार होते. त्यासाठी मी इथे याला मिक्सर जारमध्ये टाकलेला आहे. सोबतच मी हिरवी मिरची टाकलेली आहे. आता मी इथे कमी वापर केलेला आहे, तुम्ही मुलं खाणार होते म्हणून, आणि तुम्ही जर समजा खूप तिखट खात असाल तर तुम्ही अजून पण ॲड करू शकता. त्यासोबत मी इथे थोडीशी वाळलेलीच कोथिंबीर टाकली होती, कारण की माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती. आणि त्यासोबत थोडासा ववा, लसण ॲड केला आणि छान मस्त मिक्सरमधून याची बारीक पेस्ट मी तयार केलेली आहे. आणि त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये याला काढून घेतलं आणि वरून थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला कुठलाही सोडा घालायचा नाही किंवा कोणताही प्रकारचा विनो वगैरे ॲड करायचा नाही, कारण की हे तसेच खूप छान बनवून रेडी होतात. आता मीठ टाकल्यानंतर मी परत अर्धा तास इथे याला भिजू दिलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे गॅसवर छान तवा गरम करून घेतला, थोडंसं वरून तेल टाकलं आधी, कारण की तव्याला ते चिटकू नाही म्हणून. आणि जर तुमचा पोळीचा तवा असेल तर काही प्रॉब्लेमच येत नाही, पण जर तुम्ही तो धुतलेला तवा घेतलेला असेल तर त्याला थोडंसं चिटकायचं असतं. आणि माझ्याकडे डोसाचं पॅन नाही म्हणून मी ह्याच तव्यावरती करत असते. आता तव्यावरती कमेंट करणाऱ्या ताईंना खरंच एक रिक्वेस्ट आहे की माझ्याकडे खरंच हा एकच तवा आहे, त्याच्यामुळे तुम्ही यावर प्लीज कमेंट करू नका. जी रेसिपी केली आहे त्या रेसिपीकडे प्लीज लक्ष द्या. तर इथे मी छान मस्त डोसा सारखं याच्यावर पसरून घेतलेलं आहे तव्यावरती आणि वरतून छान झाकण ठेवलेलं आहे. झाकण 2 मिनटं ठेवल्यानंतर मी याला परत पलटी मारून घेतलेला आहे आणि वरून परत तेल टाकलेलं आहे, कारण की हे छान क्रिस्पी बनवून रेडी झालं पाहिजे त्यासाठी. आणि इथे तयार झालेला आहे आपला हरभऱ्याचा डोसा. डाळीचा नाही म्हणता येणार, कारण की ते एकदम साबूत हरभरे होते. आणि ह्या वर्षी आम्हाला छान हरभरे झालेले आहे शेतामध्ये, त्याच्यामुळे काय आता वर्षभर आम्ही हे खाणारच खाणार, कारण की त्याच्यासाठी मी हरभरे बाजूला काढून ठेवलेले आहेत, मुलांच्या पौष्टिक आहार मिळावा त्यासाठी. मुलांना माझ्या खूप आवडतात, त्याच्यामुळे यांना काय डब्याला वगैरे पण मी हे कंटिन्यू देत असते. आणि सध्या मी वेट लॉस जर्नी स्टार्ट केलेली आहे, त्याच्यासाठी मलाही छान आहे. 2 जरी खाल्ले ना तर पूर्ण दिवस पोट भरल्यासारखं राहतं, एकदम कोणताही प्रॉब्लेम येत नाही की भूक लागली वगैरे असं काहीच नाही. प्रोटीनयुक्त आहार आपल्या पोटात जातो आणि पोटही भरलेलं राहतं. तर दोन्ही बाजूनी इथे छान शेकून घ्यायचं आहे. उलथाण्याच्या थोडंसं दाबून शेकायचं आहे, कारण की जेणेकरून ते आतमध्ये कच्चं वगैरे राहणार नाही, कारण की हे थोडंसं जाडसर बनतं. खूप पातळ आपल्याला नाही करता येत ह्या तव्यावरती, तरी डोसा पॅन असेल तर त्याच्यावरती तुम्ही कितीही पातळ करू शकता. तर अशा प्रकारे हरभऱ्याचा डोसा बनवून रेडी झालेला आहे आणि खायला पण एकदम उत्तम लागतो. आता मी तर इथे लोणच्यासोबतच खाणार आहे. तुमच्याकडे दही असेल अवेलेबल तर तुम्ही दहीसोबत पण ट्राय करू शकता, भाजीसोबत पण छान लागतो. तर नक्की सांगा कसा वाटला हा हरभऱ्याचा डोसा. आणि छान वाटला असेल तर please guys like share subscribe करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.